ठाणेदार नितीन पाटील यांचे सपत्नीक दर्शन, पालखीचे नम्र स्वागत करत शेगाव शहराच्या सुरक्षा व्यवस्थेचे यशस्वी नेतृत्व. श्री संत गजानन महाराजांची आषाढी वारीनंतरची पालखी शेगावात दाखल होताच शेगाव शहर पोलीस स्टेशनचे एक भावनिक क्षण पाहायला मिळाला. शहराचे ठाणेदार श्री नितीन पाटील यांचे सपत्नीक पालखीचे दर्शन घेऊन नम्रतेचे वंदन केले. गर्दीच्या आणि सुरक्षा व्यवस्थेच्या जबाबदारीने भरलेल्या या दिवशी ठाणेदारांनी स्वतः काही क्षण काढून पत्नीसह श्री संत गजानन महाराजांच्या पालखीला नतमस्तक होत भक्तिभाव व्यक्त केला. शेगाव शहर पोलिसांनी यंदा पालखी सोहळ्यासाठी उच्च दर्जाची सुरक्षा व्यवस्था उभी केली होती. साधारणतः पाच हजार पोलिसांचा बंदोबस्त, मार्ग नियंत्रित वाहतूक, आपत्ती व्यवस्थापन हे सर्व ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरळीतपणे पार पडले. पालखी शेगाव पोलीस स्टेशनजवळ पोहोचताच ठाणेदारांनी पालखीजवळ जात सपत्नीक संत गजानन महाराजांच्या मूर्तीला वंदन करत स्वागत केले. हा क्षण अनेक भक्तांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपला आणि पोलीस यंत्रणेतही भक्तिभाव कसा जागृत होतो याचा आदर्श ठाणेदारांनी घालून दिला. कर्तव्य आणि भक्ती याचा सुंदर संगम ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह नम्र दर्शनाने संपूर्ण शेगावमध्ये एक वेगळीच प्रेरणा दिली. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.